गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी करत आहे भेंडीची भाजी. स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि आता मी ती चिरून घेते. भेंडीची भाजी आणि भाकरी, बाजरीची भाकरी. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन की मी कुठल्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवते ते. चला बघूया. कर बंद.
केलं चालू.
तर आता मी ही भेंडी हे सगळी चिरून घेतलेली आहे आणि हे मिरचीचं वाटण पण करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी लसूण, मिरची, हिरवी मिरची आणि जिरे थोडेसे ॲड केलेले आहेत आणि आता मी फोडणीला टाकते. माझी पद्धत अशी खूप साधी सोपी आहे, कारण का मला भेंडीमध्ये वेगवेगळं असं काहीच आवडत नाही. तर कांदा वगैरे मी शक्यतो नाही टाकत भेंडीमध्ये. तर इथे मी थोडेसे जिरे ॲड करते. जिरेच्या नंतर मी थोडीशी जी मिरची आहे वाटून घेतलेली ती त्याच्यामध्ये टाकून घेते. मागे तर काय चवीनुसार मीठ टाकते. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी भेंडीची भाजी करते, पण खूप अतिशय भारी आणि चवीला एकदम टेस्टी अशी खूप मस्त ही भेंडीची भाजी लागते. मी ती चांगली परतून घेते. मी थोडीशी हळद टाकते. आणि त्यानंतर आता मी ही चिरून घेतलेली भेंडी ॲड करते. खालीच ठेवणार. तर इथे मी भेंडीच्या भाजीला मिक्स करून घेत होते आणि त्याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकत होते, कारण का शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर ते खूप भारी टेस्ट लागते भेंडीची भाजीला. आणि हे सगळं मी एकजीव करून घेत होते. खूप छान अशी भेंडीची भाजी झालेली आहे आणि खूप छान म्हणजे सोप्या पद्धतीने मी करते, कारण का मला त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे काहीच आवडत नाही भाजीमध्ये.
हे भेंडीच्या भाजीमध्ये. तर मग खूप छान अशी झालेली होती.
चालू.
तर इथे मी थोडंसं भाकरीमध्ये मीठ टाकून घेत आहे, जेणेकरून भाकरीला टेस्ट चांगली येते, खायला पण छान वाटते. सो ही आहे बाजरीची भाकरी. थोडं थोडंसं पाणी घालून हे मी मळून घेते ना. खूप छान अशी भाकरी होते, बाजरीची भाकरी. खरं तर ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण मिक्स आहे, नुसती बाजरी नाही आहे. तर थोडंसं तांदळाचं पीठ, त्यामुळे ते पीठ जरा थोडंसं पांढरं दिसत असेल. तर हे पीठ ते चांगलं मळून घ्यायचं, जेणेकरून भाकरी तुटत नाही, चांगल्या पद्धतीची येते. थोडा बंद कर.
बंद करू.
तर इथे एक भाकरी झाली होती, एक भाकरी तव्यावरती भाजत होती आणि मी तव्यावर नुसती भाकरी न भाजता आहारावरती, म्हणजे आहार तर नाही आता, पण गॅसवरती अशी भाकरी भाजून घेते आणि खूप छान लागते असं ती भाकरी. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओज, नवीन नवीन रेसिपीज आणि व्हिडिओज तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank.